मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली, माझे कपडे फाडले, त्याच्यानंतर मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि माझा दीर शशांक हगवणे यांनी मला खाली पाडून माझे म्हणजे इंदळून त्यांनी मला मारहाण केली.
बर.
माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी, दिरांनी की मला उचलून आपटलं, जे माझे केस इंदळले, घेऊन पळून गेला.
तू कशा पद्धतीने हगवणे कुटुंबियाकडून तुम्हाला वागणी, काय सत्य आहे यातलं?
म्हणजे त्या घरामध्ये माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे आणि माझे जे दीर आहे आणि माझी जी सासू आहे की त्यांनी कायम मला टॉर्चर केलेलं आहे.
सर, एक मिनिट बाजूला व्हा ना आता तुम्ही थोडंसं बाजूला तुमचं झालं ना, थोडंसं हाताला
माझं लग्न झाल्या झाल्या एका महिन्यातच त्यांनी मला टॉर्चर करायला सुरुवात केली.
थोडंसं थांबा.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीवरून मला म्हणजे करिश्मा हगवणे जी नणंद आहे त्रास द्यायची की साडीच अशी घालते, कपडीच अशी घालते, सासऱ्यांकडे बघते किंवा घरामध्ये काम करत नाही, हे असं करते. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून नंदेने खूप मला त्रास दिला होता.
बरं बरं, कधीपासून त्रास होता, काय स्वरूप, कशा पद्धतीने त्रास दिला जातो?
काय म्हणजे तुम्ही जी भूमिका घेतली घर सोडण्याची, का घेतली? वैष्णवीबरोबर काय होत होतं नेमकं तुम्हाला माहिती असावं हे सगळं?
नाही, मी घर सोडण्याची भूमिका नाही घेतली. माझ्या मी मला इथं आणून सोडले की का तर ती लोक खूप क्रूर वृत्तीची लोक आहेत, ती मला म्हणजे सुद्धा नाही हे त्यांच्या मुलालाही चांगलं माहिती आहे, म्हणून त्यांनी मला इथं, मी माझ्या आईकडे सुखरूप राहील म्हणून त्यांनी मला इथं आणून सोडलं होतं. काही दिवसातच आम्ही वेगळं राहणार होतो, म्हणजे फ्लॅट घेऊन मुळातच होतो त्या घरामध्ये. एक जी रूम आहे त्या साईडला बाहेरची, तिथे मी 1.5 वर्ष त्या रूममध्ये जाऊन मी संसार केले. तिथूनही आम्ही आता बाहेर पडणार होतो.
पण आता जे आरोप वैष्णवीच्या बाबतीत होत आहेत की वैष्णवीला मातीचा खून केला असं एक सांगितलं होतं, हे कितपत खरे?
वैष्णवी बरोबर ज्या पद्धतीने मारलं जात होतं, तिच्याकडून पैसे मागितले जात होते, हे सगळं
असं होऊ शकतं घरात ते काय होतं असं मारण्यास?
म्हणजे ती लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, तेवढी ती विचित्र लोक आहेतच. तिला जे मारहाण चालू आहे किंवा काय, म्हणजे आतल्या गोष्टी आम्हाला बाहेर कळत नव्हत्या. मला म्हणजे कामगार लोक आहेत त्यांच्या थ्रू कळायचं की तिला मारहाण झाली किंवा
ताई, तुम्हाला भेटू पण
दबाव होता.
त्रास दिला.
देत नव्हते ना?
मी माझी म्हणजे ती सक्की जाव असून आम्ही कधी एवढ्या वर्षात बोललो सुद्धा नाही, 2 वर्ष.
थांबवत होतं तुम्हाला वैष्णवीशी बोलायला?
मला नव्हतं कोण थांबवत, कारण की मी सगळ्यांना प्रत्युत्तर देत होते. मला कधीच कुणी थांबवलेलं नाहीये, पण वैष्णवीला कायम जाच झालेला आहे माझ्या नंदेकडून आणि दिराकडून की तिच्याशी बोलायचं नाही, ती चांगली नाहीये म्हणून असं.
आता बाळाला पण खरं तर देत नव्हती, तिथंच करून ती कायदेशीर कारवाई करून बाळाला दिलाय.
तिच्या आईवडिलांनी तिच्या संपूर्ण अंगावर वन उमटलेत, एवढं मारलंय तिला, एवढं मारायची
ती काय नेमकं घरात?
ते म्हणजे मला घरातलं काहीच माहित नाही, कारण की मी तुम्हाला सांगते ज्यानुसार की मी 1.5 वर्ष राहिले वेगळे.
काम करणारे लोक सांगायचे.
हा, ते काम करणारे लोक सांगायचे मला की तिला एवढा त्रास आहे, तेवढा त्रास. पण आपण माझे मिस्टर तिच्या पतीला एवढे पण बोलायचे की तू एवढा त्रास देऊ नको, तर तो बोलायचा की तुमच्या नवरा बायको मी बघा, माझ्यामध्ये बोलू नकोस किंवा पडू नकोस, किंवा माझ्या मिस्टरांवरती हगवणेनी आरोप केलं होतं की नाही का खोटे, की तुझं पण काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची एवढी वगैरे.
बर,
आम्हाला दिसायचा त्रास तिचा, सगळं व्हायचं, पण आम्ही बोलू शकलो नाही कधी.
मोठं हुंड मागितलं, गाडी मागितली, रुपये मागितले, त्याचबरोबर
पण त्या गाडीचं तर एक सांगायचं म्हणजे माझी सासू जी आहे त्यावेळेस आम्ही तर एक त्या पाळण्यावरती झोपाळा जो आहे आमच्या घरातला हॉलमधला, त्यावरती त्या बसून तिच्या मम्मीशी बोलत की मी तेव्हा मी हे ऐकलं होतं की हा फॉर्च्युनर पाहिजे, कसं सगळ्या ब्रँड गाड्या असलेलं दिसतं ना, हे हा शब्द मी ऐकला होता त्यांच्याकडून.
बरं, तुम्ही स्वतः ऐकलंय.
हा, मी स्वतः ऐकला होता.
पैसे हे सगळं मागायचे ते.
हो, शशांक हगवणे तर त्यांनी तर सगळं स्वतः पाहिलेलं आहे की तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, जे काय वॉच आहे ते माझ्यासमोर घरामध्ये आलेलं आहे. आणि त्याच्या म्हणजे तो त्याच्यावरती पण एवढा आम्हाला रुबाब दाखवायचा माझ्या मिस्टरांना की बघ मी कशी तिला धाकात ठेवलीये वगैरे, नाही का, की आम्ही सगळं घेतोय ते.
वैष्णवीच्या बाबतीत हा.
असं माझ्या मिस्टरांना पण टॉर्चर करण्यात गेलं की तू कशाला तुझ्या बायकोचं एवढं, तू म्हणजे बायलाचे हांडगाचे वगैरे अशा प्रकारे त्याला त्रास देण्यात आला. मुळात घरचे पण त्रास द्यायचे, कॉमन मित्र आहेत त्यांना पण शशांक सांगायचा की याला असं बोला, त्याला तसं बोला.
बर
मग ते त्रासाला माझे मिस्टर कंटाळले होते.
एक सीसीटीव्ही समोर आलंय ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा मोबाईल हिसकलेला आहे, तुमचे कपडे, तुम्ही रस्त्याने पळताय, काय नेमकं घडलं होतं तुमच्यासोबत?
त्यावेळेस म्हणजे माझ्या मिस्टरांचं सेंटर होतं आणि ते म्हणजे जे आमदारकी चालू होती त्या प्रचारामध्ये ते माझे मिस्टर आणि घरी मी इकडे बाऊबीज करून मी माझ्या घरी गेले होते उशिरा. तर ती फोनवरती बाचाबाची चालू होती. माझी सासू आणि सासरे माझ्या नवऱ्याला खूप घाणघाण प्रकार होते. तर त्यानुसार मला कळलं की हे माझ्या मिस्टरांशी बोलत आहे, त्यामुळे मी बाहेर जाऊन थांबले. मी ऐकत होते की पण माझ्याकडे ते रेकॉर्डिंग सुद्धा फोनमध्ये चालू ठेवलं होतं मी. तर त्याच्यानंतर तो फोन कट झाला. ते म्हणत होते ते तुला दाखवतो आम्ही. मग ते चौघजण त्याला मारण्याच्या याच्यातच उभे होते, नाही का. पण होतं की ते कदाचित माझ्या अंगावर येतील, पण ती तिकडून माझ्या सासूबाई अशा म्हटल्या की घराचं इने, तर मी त्यावरती काही रिएक्शन दिलं नव्हतं. पण माझी जी नणंद आहे करिश्मा हगवणे, तिने खूप घाण प्रकारचा शब्द वापरला जो मला म्हणजे तिने प्रवृत्त केलं उलट बोलण्यासाठी. त्यानुसार मी उलट बोलले तर मला माझ्या सासऱ्यांनी मारहाण केली. त्याच्यानंतर नंदेणी पण मारहाण केली, सासूनी पण मारहाण केली आणि दीर शशांक हगवणे यांनी मला खाली पाडून माझे केस म्हणजे इंदळून मोबाईल घेऊन, कारण की मोबाईलमध्ये माझं रेकॉर्डिंग चालू होतं हे त्याला माहिती होतं, आणि ते मोबाईल ओढून घेऊन तो त्याच्या मागे मोबाईल घेण्यासाठी मी पळत होते, कारण की माझ्या त्या मोबाईलमध्ये सगळे प्रूफ होते म्हणून मी त्याच्या मागे पळत.
बर
पण त्याच्यानंतर तो पुढे जाऊन तो गाडी घेऊन
बर, तुम्ही हे पोलिसांमध्ये तक्रार दिली होती का?
तुम्हालाही त्रास व्हायचा ताई? हो. तुम्हालाही
तेव्हा प्रेशर असायचं का? कारण हे एक
हो, पॉलिटिकल कुटुंब आहेतच ते. मला असं वाटतंय की वरतून त्यांनी दबाव आणायचे सारखे पोलिसांवरती की करू नका किंवा काय.
बरं,
पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल तुम्ही केलेला होता, म्हणजे त्या संदर्भात पूर्वी की विनयभंग आणि ह्याचा छळवणुकीचा काय संदर्भ होता तो आणि त्याच्यासाठी दिला होता तो?
तुम्ही तक्रार दिली आहे का?
होता की त्यांनी मला मारहाण केली, माझ्या नंदेनी, सासऱ्यांनी आणि दिरांनी आपटलं, जे माझे केस इंदळले आणि मोबाईल घेऊन पळून गेला.
हां,
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून मी तिथून माझ्या आईला फोन केला की इथं इथं मला त्यांनी मारलेला आहे, तू पटकन ये.
तू मला नीचे नहीं माझ्या अंगात
मग ज्यावेळेस त्यांची गाडी आली त्यांनी पौड पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण
हिला मत, हिला मत, मैं देख रहा हूं, मैं देख रहा हूं.
नहीं नहीं, वो धक्का दे रहा है नीचे, ये बराबर नहीं है.
पौड स्टेशनमध्ये पण मी नव्हते होते तिथं, पण तरी त्यांनी माझी तक्रार घेतली नाही, त्यातही समझोता करत होते ते.
देख रहा नहीं, ये देख इधर तेरा तो रिपोर्टर का तो उधर देख
आणि
खरं तर हां,
कैमरे में किसमें मत आ.
त्याच्यानंतर माझी 2:30 ते 2च्या दरम्यान माझी कंप्लेंट त्यांनी FIR दाखल
बरं, तू वैष्णवीला कधी सांगायचा प्रयत्न नाही केला का, ज्या पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय, तू तुझी आईवडिला सांग घरी?
आता हे सगळं होत असताना का
आम्ही मुळात कधी बोललोच नाही आणि ती मुळात यांना सगळ्यांना घाबरायची, ती ते दुष्ट होते म्हणून ती
मी
वो धक्का दे रहा है मेरे
घाबरायची ते
बघतो, मी बघतोय, बरं
को,
त्यांना,
बघतोय मी,
तू बघता
आणि म्हणून तिने कधी
माझं लक्ष तुझ्याकडे,
नाही, तुला कॅमेरा
प्रयत्न केला नाही, प्रयत्न
लक्ष आहे
मध्ये मला
केला नाही.
तुझ्याकडे,
जर तिने मला सांगितलं असते तर
कॅमेरा मध्ये धक्का लागतोय मला.
ताई,
आम्ही दोघी मिळून
माझं लक्ष
ताई, बाळावर
नक्कीच त्यांना धडा शिकवला.
काय तुमची
तानं बाळ आहे. 3 दिवस त्या
चुकीचं आहे, नको करू.
कोण धक्का देतोय मला?
बाळालाही लपवून ठेवलं, 3 दिवस त्या बाळालाही लपवून ठेवलं. आत्ता पोलिसांनी कसपटे कुटुंबाला ते बाळ दिले.
काय दादागिरी राव,
मी बघतोय सुशांत,
बाळाचं
तसं नाही.
मी बघतोय, असं नको करू.
वाईट होतंय असं वाटतंय तुम्हाला?
कोण ढकलतो विचार
एखादा गरीब
हो, माझ्या मोठ्या सासऱ्यांचा मला फोन आला होता की मयुरी ते बाळ खूप म्हणजे त्याच्या खूप, तर तू बघ त्यांना फोन करून कसपटांना.
हा, हो हो हो
तर मी म्हटलं की पप्पा मी तुम्हाला तुम्हीच फोन करून बघा.
हा, मोठ्या सासऱ्यांनी केला.
हा, मोठ्या सासऱ्यांना. तर मी त्यांना नंबरही दिला, त्यांचं बोलणंही झालं. तर ते तिकडे गेले सुद्धा होते, पण तो जो निलेश चव्हाण आहे त्यांनी ते बाळ दिलेलं नाहीये.
हो, 9
म्हटले होते की ते बाळ माझ्या ताब्यात द्या, कारण की तो थर्ड पर्सन आहे, ज्याचा संबंधच नाहीये काही ते बाळाला. इव्हन मी हगवणे फॅमिलीतली, त्यांनी ते बाळ माझ्याकडे पाहिजे होतं, पण त्यांनी ते देऊन दिलं.
नाही
आपले निलेश चव्हाण नेमकं कोण आहे? कारण कर्वेनगरला त्याचं घर आहे, पण लॉक होतं घर आम्ही सकाळी.
त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत किंवा त्याची
हो, मी स्वतः त्याच्यावरती जे मागं जे हे झालं होतं प्रकरण, तेव्हा मी पण त्याच्या पण नावाची कंप्लेंट, त्याचंही नाव त्या FIR मध्ये
हा,
कोण आहे तो?
आहे. म्हणजे मला तरी ऐकण्यातून आलेलं आहे की तो म्हणजे करिश्माचा मित्र आहे तो, आणि माझ्या दर भांडणामध्ये तो असायचा निलेश चव्हाण, तर भांडणामध्ये तो असायचाच.
काय नाव आहे त्याचं?
आणि तो सगळ्या मीटिंग घेऊन तो म्हणजे सांगणार की हे चुकीचं आहे, हे तो कायम मला आणि माझ्या मिस्टरांना चुकीचा ठरवत आला की करिश्मा बरोबर आहे, तुम्ही चुकीचे, तुम्ही चुकीचे वागताय, असं करताय. कायम त्याच्या ऑफिसला जे कर्वेनगर वारजेमध्ये कुठे तरी आहे त्याचं कायम मीटिंग झालेली आहे.
वैष्णवी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा देखील अशा पद्धतीने अत्याचार होत होते, घरी जाऊ दिलं जात नव्हतं, बाहेर जाऊ दिलं जात नव्हतं, मारलं जात होतं.
पण तो कोण आहे ताई नेमका? तो
कळलं होतं की तिचा मोबाईल वगैरे काढून घेतलेला आहे आणि जे काय तिला उन्हामध्ये उभं केलं होतं, तर ते हो मी म्हणजे ऐकलं होतं. मला कामगार लोकांनी सांगितलं की तिला घराबाहेर काढलेलं आहे, आमचं बाळ आम्हाला दे आणि तू इथून चालती हो, असं ते बोलले होते शशांक.
पोलिसांनी यामध्ये सगळ्यात दिरंगाई केली असं वाटतंय का?
का नेमकं का अशा पद्धतीने वागणूक दिली जात होती घरामध्ये?
सगळ्या म्हणजे कारवाई तुमच्या असं असेल.
मूळ कारण जे आहे ती माझी नणंद आहे. तिला आमचे कधी किंवा काही असेल तिला ते पाहवत नव्हतं की तू यांच्यासोबत क्रूर वा. इवन आम्हाला साडी घेतली तरी का घेतली तिला, मला पण साडी तशीच पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये तिचा वरचढ. आणि ते आमच्या म्हणजे माझे सासू सासरे बाजूला राहिले पण सगळं तिच्याच गोष्टीनुसार होत होतं. म्हणजे ती म्हणली उठायचं की उठायचं की बसायचं, हे सगळं तिच्याच म्हणण्याने चालू होतं.
ताई, या निमित्तानं तुम्ही जेव्हा अंतिम काय नेमकं बोलणं झालं का, त्यांनी काही सांगितलं का तुम्हाला?
संवाद झाला का त्यांच्याशी?
नाही, मी त्यांना अंत्यविधीला मी गेले होते, मला कळालं होतं की तिची या या टायमिंगला आले होते, तर मी तिच्या घरी पण गेले होते. तिच्या मम्मीला पण मी बोलले होते की माझी मदी तर तुम्ही मला नक्की सांगा एक मुलगी म्हणून. तिचे वडील सुद्धा माझ्याशी बोलले होते की तू माझ्या पाठीशी उभं राहा. मी त्यांना म्हटलं होतं की मी कायम तुमच्या पाठीशी उभं राहील एक मुलगी म्हणून तुमची.
वैष्णवीचा स्वभाव कसा होता?
तिचा स्वभाव खूप म्हणजे सॉफ्ट जो होता आणि शांत जे म्हणता येईल.